भारताच्या शेजारील देश किती प्रगत आहे याचा अंदाजा तेथील तंत्रज्ञान आणि विविध पायाभूत सुविधा पाहून लावता येतो. चीनने आतापर्यंत एकपेक्षा एक महाकाय पायाभूत सुविधा उभारल्या आहेत. आता चीन जगातील सर्वात मोठे धरण बांधणार आहे. जिनपिंग सरकारने या सर्वात मोठ्या जलविद्युत धरणास मान्यता दिली आहे. तिबेट पठाराच्या पूर्व भागात चीन आपला हा महत्वाकांक्षी प्रकल्प सुरू करणार आहे. पण याचा परिणाम भारत आणि बांगलादेशातील लाखो लोकांवर होऊ शकतो. दोन हजार वीस मध्ये चीनच्या पॉवर कन्स्ट्रक्शन कॉर्पोरेशनने दिलेल्या माहितीनुसार यारलुंग जांगबो नदीच्या खालच्या स्तरावर बांधण्यात येत असलेल्या या धरणाची वार्षिक तीनशे अब्ज के डब्ल्यू एच वीज निर्मिती करण्याची क्षमता असेल. सध्या मध्य चीनमध्ये उभारलेला जगातील सर्वात मोठा थ्री गॉर्जेस धरणाची क्षमता अठ्ठ्याऐंशी पॉईंट दोन अब्ज के डब्ल्यू एच आहे. पण आता नवीन धरणाची क्षमता यापेक्षा तिप्पट असणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार या प्रकल्पामुळे चीनचे कार्बन पिकिंग आणि कार्बन न्यूट्रलिटी लक्ष्य पूर्ण करण्यात तसेच अभियांत्रिकीसारख्या उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि तिबेटमध्ये नोकरीच्या संधी निर्माण करण्यात मदत होईल. दरम्यान यारलुंग जांगबो नदीचा भाग दोनशे मीटर उंचीवर आणि पन्नास किमी अंतरावर आहे. यामुळे ह्या जलविद्युत प्रकल्प उभारण्याने चीनसाठी मोठं आव्हान निर्माण होणार आहे. हे धरण बांधण्यासाठी चौतीस पॉईंट त्र्याऐंशी अब्ज डॉलर म्हणजे सुमारे तीन हजार अब्ज रुपये खर्च येईल, ज्यामध्ये धरणामुळे विस्थापित झालेल्या चौदा लाख लोकांचे पुनर्वसन देखील समाविष्ट आहे. दरम्यान ह्या प्रकल्पामुळे तिबेटमधील किती लोक विस्थापित होतील आणि जगातील सर्वात समृद्ध आणि वैविध्यपूर्ण पठारावरील स्थानिक पर्यावरणावर त्याचा काय परिणाम होईल हे अधिकाऱ्यांनी अद्याप सांगितलेले नाही. तिबेटमधून उगम पावणारी यारलुंग जांगबो नदी भारतात ब्रह्मपुत्रा म्हणून ओळखली जाते. ही भारतातील अरुणाचल प्रदेश आणि आसाम राज्यातून दक्षिणेकडे बांगलादेशकडे वाहते. चीनी अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार तिबेटच्या जलविद्युत प्रकल्पाचा त्याच्या परिणामावर कोणताही विशेष परिणाम होणार नाही किंवा त्यामुळे पाणी पुरवठ्यात व्यथाही येणार नाही. असे असताना भारत आणि बांगलादेशने या धरणाबाबत सातत्याने चिंता व्यक्त केली आहे. या प्रकल्पामुळे केवळ स्थानिक वातावरणास बिघाड होणार नसून नदीच्या प्रवाहावरही परिणाम होण्याची भीती आहे. काही रिपोर्ट्सनुसार या धरणामुळे अनेक घातक परिणाम होऊ शकतात. या धरणामुळे पर्यावरणाची हानी तर होईलच, पण भूकंप आणि पुराचा धोकाही निर्माण होऊ शकतो, असे शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे. नासाचे शास्त्रज्ञ बेंजामिन फोंग चाओ यांनी चीनच्या थ्री गॉर्जेस धरणाबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. या धरणामुळे पृथ्वीच्या फिरण्याच्या गतीवर तसेच ग्रहांच्या स्थितीवर परिणाम होऊ शकतो असा दावा त्यांनी केला आहे.